बी टीम कोण आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस बी टीम आहे, त्यांचा अर्ध गट फुटून भाजपमध्ये गेलेली आहे. बी टीम कोण आहे? शिवसेना बी टीम आहे, त्यांचा अर्ध गट फुटून शिवसेना शिवसेना भाजपमध्ये गेली आहे.
राज ठाकरेंनी बोललं होतं की भोंगा बंद करा, त्यावेळेस तात्या स्वतः मनसे मध्ये असताना त्यांनी ही भूमिका घेतली नाही आधी.
जे दंगेकर असतील किंवा बलाढ्य हे मोहोळ मोहोळ यांना समजत असतील तर ते मग पुण्याच्या गल्ली बोळ्यात का मतदानासाठी फिरते. आणि
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता वंचित बहुजन आघाडीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आहोत आणि या ठिकाणी कार्यकर्ते आता प्रचाराची पहिली फेरी सकाळची करून या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामधले जवळपास दीडशे पत्रकार, संपादक, सामाजिक कार्यकर्ते, छोट्या छोट्या संघटनांचे नेते हे महाविकास आघाडीला मत द्या म्हणतात, कारण संविधान वाचवायचं आहे आणि हीच वेळ आहे. त्याबद्दल काय सांगाल?
आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर हे संविधान म्हणजे कोळून पेलेले आहे. त्याच्यामुळे संविधानातला प्रत्येक एक ना एक कायदा म्हणजे गल्लीपासून तर आंतरराष्ट्रीय देशामधल्या ज्या घडामोडी आहेत ह्या आदरणीय बाळासाहेबांच्या डोक्यात आहे. आता राहिला प्रश्न जे अभ्यासक आहेत ते आहेत, ही जी आपली मतं जे अभ्यास किंवा कुठं ज्यावेळेस प्रबोधनाचा कार्यक्रम घेतात त्यावेळेस ते त्याचं मानधन घेतात, पैसे देऊन घेतात. कुठला कार्यकर्ता किंवा कुठला अभ्यासक आहे की जो स्वतःहून फुकट होऊन सर्वसामान्य गल्ली बोळात जातो, कोणी जात नाही. म्हणजे हे जे सर्व जे आपल्याला जे अभ्यासक असतील, विचारवंत असतील, जे आपले विचार विकतात, आता देखील ते आव्हान विचार विकूनच हे करतात, त्यांना कोणीतरी पैसे दिले असतील त्याच्याशिवाय बोलणार नाही. कारण इथून पाठीमागच्या इलेक्शनमध्ये किंवा प्रत्येक इलेक्शनमध्ये हे जे अभ्यासक आहेत, सो कॉल्ड तत्वज्ञानी आहेत, हे जमिनीवर कधी नसतात. जमीन ज्यावेळेस इलेक्शन आलं की कुठल्या तरी घरात बसतात आणि ज्यावेळेस जयंत्या आल्या, कुठले महोत्सव आले, त्यावेळेस मात्र हे मानधनाच्या दृष्टिकोनातून उभे राहतात. त्याच्यामुळे यांची यांचं जे बोलणं आहे, यांच्या बोलण्यावर लोकांनी आता विश्वास देण्याचं सोडून दिलेले. असे अनेक व्यक्ती आहेत की जे स्वतःला मानधनाच्या माध्यमातून काहीतरी मिळावा, मोबदला मिळावा, आणि आम्ही तुमच्या माध्यमातून बोलतोय. संविधान वाचवायचं असतं तर अगोदरपासून गेली अनेक वर्ष ज्या घडामोडी चालू आहेत त्याच्यावरती यांनी आपलं मत व्यक्त केलं असतं. प्रखर भूमिका इथल्या आर एस एस विरोधात असेल, हिंदुत्ववादी संघटना असतील ज्यांना या देशामध्ये विषमतावाद पेरायचा आहे, याच्या विरोधात यांनी अगोदर कुठे यांचं वक्तव्य आहे, त्याचे स्टेटमेंट दाखवा, त्याचा अभ्यास दाखवा किंवा जाहीररित्या यांनी बोललेलं दाखवा. कुणी बोलत नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हेच फक्त असं नेतृत्व आहे जे आर एस एस विरोधात असतील, इथल्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असेल, ते खंबीरपणे बोलतात आहे. आणि हे जे बोलणारे ज्यांनी आता फक्त एक निवडणुकीच्या माध्यमातून यांना सुरक्षा मिळणार आहेत म्हणून यांना आता आपले तोंड उघडायला लागलेले आहेत आणि ते पण पैसे घेऊन उघडतात.
दोन हजार एकोणीसची देखील निवडणूक आम्ही जवळनं पाहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मला पूर्णपणे विश्वास आहे की यावेळेस पुण्यातला खासदार हा वंचित बहुजन आघाडीचा असेल आणि ते माझे वसंत तात्या मोरे असतील. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की दोन हजार एकोणीसला भाजप आणि शिवसेना ही बलाढ्य ताकद एकत्र होती.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे एकत्र होते, ते एकत्र होते आणि त्याच्याबरोबर मनसेही त्यांना मदतीला होते. अशा परिस्थितीत आम्ही दोन हजार एकोणीसला वंचित घटकातील उमेदवार जे होते अनिल जाधव वडार समाजाचे, त्यांना घेऊन आठ दिवसाच्या प्रचारामध्ये चौसष्ट हजार पर्यंत मत मजल मारली होती. त्यांची ताकद. आणि दुसरं म्हणजे जे मीडिया होते प्रस्थापित, त्यावेळेस देखील आम्हाला बी टीम बी टीम म्हणून म्हणत होते, तरी देखील आम्हाला चौसष्ट हजार मतं पडली होती.
मग तुम्ही बी टीम नाही का आता?
आम्ही बी टीम आहोत का नाही ते आम्ही सिद्ध करू चार तारखेला, कोण कोणाची बी टीम आहे. त्याच्या ते चौसष्ट हजार जे मतदान जे भेटलं होतं आम्हाला, ते आम्ही असं समजतो की ते आमचे कार्यकर्ते आहेत, ते आमचे पदाधिकारी आहेत, ते वंचित बहुजन आघाडीचे कट्टर समर्थक आहेत. आणि ह्यावेळेस त्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही असा निरोप दिलाय की तुम्ही फक्त चार मतं जोडायची आहेत, चार मतं जोडली तर आमची ही चारपट मतं होतात.
नाही, पण तुमच्या तुमच्या विरोधामध्ये एक माजी महापौर आहे, दुसरा स्टँडिंग आमदार आहे, हे बलाढ्य लोक असताना तुमच्या वंचित बहुजन आघाडी आता सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचली, कशी जिंकून याल तुम्ही?
सध्याची निवडणूक ही बलाढ्य कोण आहे आणि कमकुवत कोण त्याची नाहीये, कारण आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहेत. या लोकांनी भाजपने हे बलाढ्य ह्याच्यासाठी केलंय की ह्यांचे जे अपयश आलेले खासदार खासदारांना आमदारांना हे पुण्यामध्ये, पुण्यात जर तुम्ही पाहिलं तर यांचं काही काम दिसत नाही, त्यामुळे फक्त बलाढ्य शक्ती म्हणून हे कसं देशाच्या पातळीवर निवडणूक घेऊन जात आहेत. पण आमचे जे उमेदवार वसंत तात्या मोरे हे त्यांना देशाच्या पातळीवर नाही, ते पुण्याचे प्रश्न त्यांना विचारतात, कारण खासदार हा पुण्याचा आहे. जरी निवडणुकी देशावरती नेत असतील तर यांचे जे धंगेकर असतील किंवा बलाढ्य हे मोळ मोळ यांना समजत असतील तर ते मग पुण्याच्या गल्ली बोळ्यात का मतदानासाठी फिरते. आणि तुम्हाला हेही सांगतो, ही लोक फक्त मेन रोडला फिरतात, ते आतमध्ये गेल्यानंतर नागरिक यांना प्रश्न विचारले की तुम्ही पुण्यासाठी काय केलं, आज पुण्यासाठी काय करणार हे महत्वाचं आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक यांना वैतागलेले आहेत आणि त्यांना मजबूत पर्याय पाहिजे आणि तो पर्याय आम्ही यावेळेस देतोय.
अजूनही वंचित बहुजन आघाडीवरची जो बी टीमचा जो आरोप केलेला आहे तो अजूनही गेलेला नाही आणि ह्या बी टीमच्या आरोपामुळेच जवळपास दीडशे असे लोक आहेत, त्याच्यामध्ये पत्रकार आहेत, संपादक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, छोट्या छोट्या मोठ्या संघटनांचे नेते आहेत, हे सगळे अजूनही वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणतात. काय सांगाल तुम्ही?
मुळात महापुरुषांच्या विचारधारेवर वंचित बहुजन आघाडी पक्ष चालतो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहेत, हे सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. बाबासाहेबांचं शिकवणच स्वाभिमान आहे आणि स्वाभिमानाने दोन हजार एकोणीस साली वंचित बहुजन आघाडीने वाटाघाटीची बोलणी केली होती, तशीच वाटणी अगदी दोन हजार चोवीस ला सुद्धा शेवटपर्यंत बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझ्या घराची दारं तुमच्यासाठी खुली आहेत. मात्र काँग्रेसचा जो आडीलपणा आहे तो तो काय त्यांच्यामध्ये जायला तयार नाहीये. पण असं असताना सुद्धा बाळासाहेबांनी मोठ्या मनाने छत्रपती शाहू महाराजांचे वंशज आताचे छत्रपती शाहू महाराज यांना बिनशर्त पाठिंबा कोल्हापूरमध्ये दिला आहे. तसंच सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नागपूरमध्ये भाजपच्या विरोधामध्ये काँग्रेसला सुद्धा बिनशर्त पाठिंबा दिला की तिथलं भाजप पाडायला पाहिजे, तिथलं आर एस एस पाडायला पाहिजे.
खऱ्या अर्थाने बी टीम कोण आहे ते तुम्हाला जे तुम्ही दीडशे लोकांची नावं घेता ते त्यांना समजायला पाहिजे की बी टीम कोण आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस बी टीम आहे, त्यांचा अर्धा गट फुटून भाजपमध्ये गेलेली आहे. बी टीम कोण आहे? शिवसेना बी टीम आहे, त्यांचा अर्धा गट फुटून शिवसेना शिवसेना भाजपमध्ये गेली आहे. खऱ्या अर्थाने हेच मनुवादी, ब्राह्मणवादी आणि आर एस एस वादींचं षडयंत्र असतं. इथल्या व्यवस्थेला जर तुम्हाला कोण चॅलेंज करत असेल तर त्यांचं चरित्र हनन केलं जातं, त्यांच्याबद्दल कुजबूज केली जाते, त्यांच्या विषयी संभ्रम निर्माण केला जातो. मात्र बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणारे कार्यकर्ते ह्या गोष्टीला भीक घालणार नाही आणि खऱ्या अर्थाने जनतेला, पत्रकारांना आणि सर्वसामान्य लोकांना बी टीम कोण आहे हे दिसून आलेलं आहे.
जे म्हणते काँग्रेसवाले की आम्ही संविधानाच्या बाजूने आहे, सत्तर वर्ष काय केले संविधानासाठी? किती संविधान अंमलबजावणी केली सत्तर वर्षामध्ये? ज्या ठिकाणी दिल्लीमध्ये संविधानाची प्रत जाळण्यात आली त्यावेळेस कुठे होती काँग्रेस? ज्या वेळेस मुसलमानांवरती एका स्टेटसमुळं दंगली घडवले गेलं होतं, कुठे होती काँग्रेस? एन आर सी सारखा मुद्दा बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलं. अजून कितीतरी मुद्दे बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलं आणि वंचित बहुजन आघाडी त्या ठामपणे उभी राहिली.
वसंत तात्या मोरे हे आम्हाला एक हिरासारखं उमेदवार भेटलेला आहे. तर तो जो उमेदवार आहे हा खरं तर एक धर्मासाठी लढत नाही, तर सर्व समाजासाठी लढत लढत असतो. तुम्ही बघितलं असेल की ज्यावेळेस राज ठाकरेंनी बोललं होतं की भोंगा बंद करा, त्यावेळेस तात्या स्वतः मनसेमध्ये असताना त्यांनी ही भूमिका घेतली नाही आधी. त्यांनी काय म्हटलं की मी एक लोकप्रतिनिधी आहे, तर त्याच्यामुळे मला सर्व समाजांना घेऊन चालायचं आहे, त्यामुळे त्यांनी ते त्यांचं धोरण हाती घेतलेलं नाही. तर असा जर आम्हाला उमेदवार भेटला तर आमचा मुस्लिम समाज काय, सगळे समाज त्यांच्या माटे पाठीमागं खंबीरपणे ठाम राहतील. जय भीम.